88 नंबर जर्सी प्रदान केला. उंचपुरा असा खेळाडू रासाई स्पोर्ट आचिर्णे संघाचा सुरेख चढाई करतोय. आणि सुरेख कामगिरीचं प्रदर्शन या ठिकाणी जुवाटी संघाकडून आपल्याला पाहायला मिळतंय. अतिशय सुरेख कामगिरी आपल्या संघासाठी करताना दिसत आहेत जुवाटी संघाचे खेळाडू. सुरुवातीची काही मिनिटं या ठिकाणी, काही मिनिटांचा खेळ आणि आतापर्यंत राजापूर जुवाटी, दत्तमाऊली जुवाटी हा संघ या ठिकाणी थोडासा वरचढ ठरताना दिसतोय. रासाई स्पोर्ट्स संघाला निश्चित कमबॅक करावा क्षमता आहे रासाई स्पोर्ट्स संघातील खेळाडूंमध्ये, निश्चित कमबॅक करतील. सुरेख या ठिकाणी चढाई करताना दिसतोय तो आचिर्णे संघाचा हा खेळाडू. डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न. पुन्हा एकदा जुवाटी संघाचा हा चढाईपटू, पहिल्या चढाईमध्ये ज्याने आपल्या संघासाठी गुण मिळवला होता तोच चढाईपटू थोडीशी सावध अशी चढाई करताना दिसतोय. प्रतिस्पर्धी संघाच्या मैदानात 5 खेळाडू, त्यामुळे निश्चित बोनस ऑन नसेल, त्यामुळे खोलवर चढाई करून गुण मिळवावा लागेल आपल्या संघासाठी. मात्र सुरक्षित 8 नंबर जर्सी प्रदान केलेला हा खेळाडू रासाई स्पोर्ट्स आचिर्णे संघाचा. चांगला प्रयत्न, अजूनही गुण मिळवता येत नाही रासाई स्पोर्ट्स संघाला. या सामन्यातील पहिली डुअल डायरेक्ट थर्ड रेड निश्चितच आपल्याला गुण पाहायला मिळेल अशी चढाई पाहूया. रासाई स्पोर्ट्स आचिर्णे संघ गुण मिळवण्याची एक चांगली संधी, कारण 5च खेळाडू मैदानात असल्यामुळे बोनस ऑन नसेल, त्यामुळे खोलवर चढाई करून गुण मिळवावा लागेल या रेडरला. निश्चित आपल्या संघासाठी गुण मिळवला आहे. इकडे सुद्धा डुअल डायरेक्ट थर्ड रेड निश्चित गुण पाहायला मिळेल पुन्हा एकदा आपल्याला. अजूनही रासाई स्पोर्ट्स संघाने खातं खुललं नाहीये. यानंतर होणारा सामना कुसूर वर्सेस कोळोशी, दोन्ही संघ आपण तयारी लागायचा आहे. निश्चितच दोन्ही संघांची डुअल डायरेक्ट शेवटच्या काही सेकंदांमध्ये आपल्या संघासाठी गुण मिळवला चढाईपटूंनी. थोडासा संत गतीने चाललेला असा सामना, परंतु सामना निश्चितच रंगतदार होईल असं दिसतंय.
22 नंबर जर्सी प्रदान केलेला हा खेळाडू चढाई करतोय डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात आणि सुरेख या ठिकाणी जुवाटी संघाकडून. आचिर्णे संघाच्या मैदानामध्ये 4 खेळाडू आणि त्यात एक खेळाडू या ठिकाणी निश्चितच चूक करतोय. अजून एक गुण मिळतोय तो जुवाटी संघाला. फर्स्ट हाफ मध्ये निश्चितच वर्चस्व प्रस्थापित करताना दिसतोय तो जुवाटी संघ. या ठिकाणी मात्र साठी निश्चित कमबॅक केलं जात आहे ते आचिर्णे संघाकडून. जय मल्हार क्रीडा मंडळ फोंडाघाट बावीचे भाटले आयोजित या कबड्डी स्पर्धांचा आपण असं मैदान आणि अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने या ठिकाणी सामने सुरू आहेत. सुंदर नियोजन या ठिकाणी स्पर्धेचं केलेलं दिसतंय. जुवाटी संघाचे खेळाडू निश्चितच चांगल्या कामगिरीची अपेक्षा त्यांच्याकडून आतापर्यंत चांगला खेळ करून दाखवतात मैदानामध्ये आणि आचिर्णे संघ सुद्धा आता त्यांनी कमबॅक करायला सुरुवात केली आहे. हॅलो, यानंतर होणारा सामना कुसूर वर्सेस कोळोशी. दोन्ही संघांनी तयारीला लागायचं आहे आणि सामना संपल्यानंतर लवकरात लवकर मैदानाचा ताबा घेत आहे, जेणेकरून लवकरात लवकर आपल्याला सामने खेळ. टाइमआउट नंतर पहिली चढाई आणि do or die raid, third raid निश्चितच गुण पाहायला मिळेल अशी ही चढाई. 5 खेळाडू मैदानात, त्यामुळे खोलवर चढाई करून गुण मिळवावा लागेल.
दोन घेतलं तर 100 रुपये गावतले.
सुरेख या ठिकाणी पकड. इकडे सुद्धा do or die raid, third raid, 88 number Jersey प्रदान केला. उंच पुरा असा खेळाडू, क्षमता आहे चारही खेळाडूंना बाद करण्याची, मात्र दबाव असेल तो do or die raid असल्यामुळे निश्चित गुण मिळवावा लागेल. बोनस ऑन नसेल त्यामुळे खोलवर चढाई करून गुण मिळवावा लागेल, मात्र त्या ठिकाणी पकड.
वाचवल्यांका घेऊन जा बघूया. गेलो तो घेतला घेतला नाही गेलो कधी.
या ठिकाणी गांगेश्वर गडमठ संघाचं सुद्धा आगमन होतंय. मनोहर कावले जे कित्येक वर्ष या संघामधून खेळत आहेत त्यांचं सुद्धा आम्ही मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत करतोय.
असो गेलो नाही.
त्याचबरोबर गडगे सकल संघ या स्पर्धेमध्ये दाखल झालेला आहे. संघर्ष फोंडा संघ सुद्धा दाखल झालेला आहे. यानंतर होणारा सामना कुसूर वर्सेस
अरे वा वा.
कोळ आपल्या संघासाठी आणि कमबॅक केलं जाते आचिर्णे संघाकडून. आता मात्र
तर काय राव, तुझ्या जाग्यावर राहू गो. तू जाग्यावर उभं तू उभं राह.
आमका तू वाटत.
वाटत.
चालू सामना अतिशय रंगतदार अटीतटीची लढत आपल्याला मैदानावर पाहायला मिळते.
तू जाग्यावर उभं राह.
दोन्ही तुल्यबळ संघ आहेत. संघाकडून तीन खेळाडू मैदानात, सुपर टॅकलची संधी, एकच खेळाडू मैदानामध्ये जुवाटी संघाचा.
चौथा आल्या.
सुरुवातीला ज्यांनी आघाडी घेतली होती, आता मात्र थोडासा संघ पिछाडीवर दिसतोय आचिर्णे संघाला. आता मात्र आचिर्णे संघ या ठिकाणी आपल्याला आघाडीवर दिसतोय. ते मात्र पाठलाग करून गुण मिळवण्याचा प्रयत्न आचिर्णे संघाला. सुरुवातीच्या काही मिनिटांमध्ये आपण पाहिलं होतं की जुवाटीचा संघ आघाडीवर होता. त्यानंतर मात्र सुरेख खेळाचं प्रदर्शन करत या ठिकाणी आचिर्णे संघाने कमबॅक केला आणि आता आचिर्णे संघ या ठिकाणी गुणांच्या आघाडीवर दिसतोय आपल्याला. आपल्या संघाला बोनस ऑन नसेल. आतापर्यंत या खेळाडूची कामगिरी पाहिली असता निश्चितच यशस्वी होईल असं चित्र दिसतंय.
रासाई स्पोर्ट्स आचिर्णे आणि दत्तमाऊली जुवाटी चालू असलेला सामना एक अतिशय रंगतदार असा सामना. दोन्ही संघ अतिशय तुल्यबळ. आता मात्र आपल्याला थर्ड रेड पाहायला मिळते. एक दष्टपुष्ट असा खेळाडू आचरणे संघाचा तडाई करतोय. बोनसचा अटेम्प्ट केलाय. पंच अतिशय दक्ष आहेत. निश्चित गुण मिळवावा लागेल. जसजसा वेळ निघून जातोय तसं दबाव येतोय, मात्र दबावामध्ये आचरणे संघाला. मध्यंतरानंतर काही काळ आपण कमबॅक पाहिला जुवाटी संघाचा, त्यानंतर मात्र पुन्हा एकदा आचरणे संघ दमदार प्रदर्शन करताना दिसतोय. इथे मात्र पाहूया.
लास्ट 4 मिनिट, शेवटची 4 मिनिटे.
सामना संपायला शेवटची 4 मिनिटं घोषित केली जात आहेत पंचांकडून. अजूनही जर कुठला संघ या ठिकाणी दाखल झाला असेल तर लवकरात लवकर आपली नाव नोंदणी करायची आहे. दत्तमाऊली जुवाट बनवायचंय. टाइमआउट नंतर पुन्हा एकदा सामना सुरू होतोय. 5 गुणांच्या पिछाडीवर असलेला संघ दत्तमाऊली जुवाटी संघ निश्चित आपल्याला कमबॅक करावा लागेल. बोनसचा अटेम्प्ट वारंवार केला जातोय, मात्र पंच अतिशय दक्ष आहे तिथे मात्र. सन्माननीय गणेश पाटकर यांच्या ठिकाणी गुलाब पुष्प देऊन स्वागत करतायत दीपक काळे. रासाई स्पोर्ट आचरणे संघाकडे आता मात्र 3 नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू, ज्या खेळाडूवर जुवाटी संघाची मदार आहे असं म्हणायला हरकत नाही. चांगला इथे मात्र थर्ड रेड, दुवाडा रेड. शेवटच्या काही मिनिटांचा खेळ बाकी. जुवाटी संघ निश्चित अजूनही मैदानावर जिद्द आणि जोश हार मानायला तयार नाही येत. अतिशय सुरेख कामगिरी या ठिकाणी दिसते जुवाटी संघाची. चांगला प्रयत्न डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात गोल मिळवण्याचा. सामना संपायला शेवटची 2 मिनिटं या ठिकाणी मात्र पाहूया. सुरेख आचरणे संघ 16 गुण आणि जुवाटी संघ 12 गुण. शेवटच्या 2 मिनिटांचा खेळ बाकी. एखादी सुपर रेड निश्चित सामन्याचं चित्र बदलू शकेल. 4 गुणांची आघाडी.
आचिर्णे संघाकडे. आचिर्णे संघ 16 गुण आणि जुवाटी संघ 12 गुण. पाहूया, एखादी सुपर रेड निश्चितच सामन्याचे चित्र बदलू शकेल. प्रयत्न चांगला केला जातोय चढाईपट्टीकडून, मात्र बोनसचा अटेम्प्ट केला जातोय. इथे मात्र सुरेख एक गुण आचिर्णे संघाला सुद्धा मिळतोय. यानंतर होणारा सामना कुसूर वर्सेस कोळोशी. चला, दोन्ही संघ आपण मैदानाच्या बाजूला या. सामना संपायला शेवटचं 1 मिनिट बाकी आहे. सामना संपल्यानंतर आणि वेळेची बचत होईल. कुसूर संघ या ठिकाणी समोरच दिसतोय. बोनसचा अटेम्प्ट केला जातोय. छोटासा खेळाडू सुरेख चढाई करतोय. थर्ड रेड, डुअल रेड, निश्चितच 2 गुण मिळवण्याची संधी असेल ती जुवाटी संघाकडे. कुसूर संघ आणि कोळोशी संघ, आपण मैदानाच्या दिशेने चला. सामना संपायला शेवटचे काही सेकंदांचा खेळ बाकी आहे.
10 सेकंद. Super tackle, 2 point Juwati.
2 गुण या ठिकाणी संपतोय आणि या ठिकाणी.